Hello everyone, welcome back to Krisha Trisha's World. तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे क्रिशा त्रिशाज वर्ल्डमधील आणखी एका नवीन Vlogमध्ये. आणि क्रिशा त्रिशा सकाळी एकदम गोड अशा साखर झोपेत आहेत. तर चला आजच्या Vlogला सुरुवात झालेली आहे. क्रिशा त्रिशाला ब्रेकफास्ट बनवायचा आहे, तर त्याची मी तयारी करून घेते आहे आणि Vlog हा कंटिन्यू करा.
करते बघा.
Good morning.
दीदी इथं टॉम अँड जेरी बघते.
ये तुमने ठीक नहीं किया, मैं तेरा बदला लूंगा मगन. वो भागली सीधा रिवर्स टाइम.
इथे टॉम अँड जेरी बघतो आम्ही.
येस, क्रिशा त्रिशाला नाश्त्यासाठी थालीपीठ बनवते. सुट्टी आहे ना सध्या. दीदी गुड मॉर्निंग.
तर सकाळचं सगळं आवरून झालेलं आहे आणि इथे क्रिशा त्रिशाचं एक पार्सल आलं होतं, ते मी ओपन करत होते. काय काय बरोबर वस्तू आल्यात की नाही ते चेक करते आहे आणि त्यानंतर जेवण वगैरे करूया.
Later that same evening.
कुठे चालली आहेस?
बाहेर फिरायला.
बाहेर फिरायला.
मग पोलीस
आणि तू कशी सुट्टी एन्जॉय करतेय?
बहुत छान.
बहुत छान. वाव, क्रिशा त्रिशाला सुट्टी आहे तर क्रिशा हिचं काय चाललंय? क्रिशा त्रिशा खूप मस्त सुट्टी एन्जॉय करतात. तर सकाळपासनं म्हणजे दुपारीपासनं या दोघी मागे लागल्यात की बाहेर जायचंय, बाहेर जायचंय. आणि बाहेर गेलो ना आम्ही की जरा वेळ पण थांबत नाही. म्हणजे गरमी वगैरे व्हायला लागलं क्रिशा त्रिशाला की लगेच घरी निघायचं असतं. आणि बाहेर जाण्याची इतकी एक्साइटमेंट असते की बस फार. आता मस्तपैकी आवरायला घेतले आणि एक तास वगैरे पण आम्ही बाहेर काही थांबत नाही. बाहेर गेलो हो ना, पण ते जबरदस्ती थांबतो ना, मम्मा ओरडते म्हणून.
थांबतो.
तर मग घरातून जाताना किंवा दुपारपासूनच एक्साइटमेंट असते, आज कुठे जायचंय, इकडे जायचंय, तिकडे जायचंय, इकडे चल, इथं हे करायचंय, तिथे ते करायचंय. आणि बाहेर गेलं की झालं, गरम व्हायला लागलं की मम्मा कशी बोलते, मम्मा घरी कधी जायचंय, मम्मा मला खूप गरम होतंय, मला कसं तरी होतंय. कोण बोलते दीदी?
दीदी मी नाही.
दीदी बोलते. हा,
मी सकाळी उठल्यावर मला माहित नव्हतं माझं पोट कशाला दुखायला लागलं. मग मग मला बोलले आपण डॉक्टर कधी जायचं.
डॉक्टरकडे जाण्याचा बहाणा. पोट खरंच दुखत होतं ऍक्च्युली, पण थांबलं औषध दिल्यावर. आपल्याकडे सगळे उपाय आहेत, औषध होतं आपल्याकडे.
नाही अजून.
तुला डॉक्टरकडे जायचंय ना?
आणि इंजेक्शन पण घेऊया. ए मला नको. आता काल ते आपल्या गावाच्या डॉक्टरने किती मोठी तुमचं छोटंसंच होतं. तुम्हाला सांगू का फ्रेंड,
मी जाणार आहे बाहेर, आवरायला घेतलंय. हा
मला इंजेक्शन लावलं ना, मी शोषले झाले.
मोठा श्वास घ्यायचा, मग इंजेक्शन दुखत नाही.
नाही तर
येस. तर आता तुम्हाला दाखवते बाहेर गेल्यावर.
तुम्ही तो ब्लॉग बघितला ना इंजेक्शनचा?
आपण तो टाकलाच नाही मी ते.
हा, मी तेच बोलते.
तर त्रिषा आजारी पडलेली तेव्हा आम्ही एकदा डॉक्टरकडे गेलेलो आणि इंजेक्शनचं मी हे काढलेलं, ते टाकलंच नाही आपण.
अरे म्हणजे तर माझ्या बम्सला ना दोन्ही बम्स नाईट आलीला म्हणून मम्मा चला, मग ते डॉक्टर बोलले इंजेक्शन लावायचं.
हम्म.
मग मी किती घाबरले, पर बाबी वरती आलं तर आमचं लावून पण झालं, पण मी किती आणि मी जेव्हा आजारी होते ना तेव्हा मला आहे ना डॉक्टर से लावलाय होतं सणाला अशी हाताला.
हम्म.
हा, तर मी ना अशी सलकायला लागले पर घरी.
हम्म. तर चला आता बाहेर जायचंय, आवरतो आणि दाखवते मी तुम्हाला त्रिषा कशी करते बाहेर गेल्यावर थोड्या वेळानंतर.
मी नाही.
जातानाची एक्साइटमेंट आणि येताना रियालिटी.
आणि तेव्हा तुम्ही बघितले ना मुलं कधी ते सुट्टी होती, ती बोलली माझी आई पण चालली आहे कुठं ग?
फिरायला
तुझी मम्मी फिराय असं तू नाही ना, पण मी तुमच्या बरोबर थांबते ना, तू पण आता थांबायचं मग सुट्टी.
माझी माझी आई चालली आहे. माझी आई माझी आई मला सोडून चालली, बाबी पण चालले.
पण लगेच येणार आहे आई ना फिरायला, देवबाप्पाला चालली.
ए ते
तो एकच दोन दिवस चालली फक्त, आणि तू आता गेल्यावर तू परत येणार नाही, मला माहित नाही.
ए नाही नाही तीन दिवस येणार, तीन दिवस पण नाही येणार. कळालं का तुला?
लवकर येणार, जाऊन लगेच येणार. तू अशी का करते ग माझ्या बरोबर?
तीन दिवस बाबी बाबी घरी.
बाबीला पण आपण बोलून घेऊ ना आई गेल्यावर.
ए
मग तू का गावी चाललीये? आम्हाला नाही करमणार त्याचं काय?
मग कुठं गो?
मग मी मला कशी मग मगाशी म्हणती, मला म्हणती रडू नको रडू नको.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. मग चोर चोर घुसला आमचा कुरळ कोण घेऊन जाणार?
तुमचा कूलरला आपण मस्त सजवून ठेवू, पूजा करू, मग कोण नाही नेणार. पूजा राहिली ना, तू बोलली करायची कूलरची.
लपून ठेवलं.
तुला माहिती का माझी आई चालली.
मस्त मस्त पॅकिंग करून आपण परत ठेवू, कोण नाही नेणार चोरून.
अगं पण ऐक ना त्रिशू, ती काय बोलतीये का तू जाऊ नकोस गावाला, तिला करमणार नाही, तू त्याचं उत्तर दे ना.
मग मी रडू का?
दे
मी रडू आता?
बघ,
मम्मा मम्मा एकटी मम्मा मम्मा एकटीच असणार ना घरी?
तिला बोल आम्ही परत येऊ.
मम्माला पण इथंच लावू दे ना ग. पण
दीदीला बोलायचं आम्ही पुन्हा येणार.
मम्मा मम्मा बघ, आपण पण दोघी आपण गावाला चाललोय.
अगं पण तू त्या मोनिका दीदी तुला काय बोलते का तू जाऊ नकोस गावी, तिला करमणार नाही.
थांब थांब थांब.
तर तू तिला बोलायचं होतं की मी परत येईल तुला आठवण आली की.
अगं मम अगं मम्मा तुला माहिती का, आता बघ, आता बाबी आणि आई त्यांना एकटं, आता बाबी कसं एकटा झोपतो म्हणून जायलाच लागेल ना.
हो ना. हा मग ते तिला सांग ना तू माझा बाबी एकटाच आहे म्हणून मला जावं लागेल, हो की नाही?
मग आई पण जाणार आहे, मग आपण बाबी शेती जातो, मग आपण दोघीच घरी.
हम्म. हम्म. <laughs>
खाली मी गेली होतो. मला दिसेना ना. ही बोलती बोलती. ए आई आई मोनिका आणते ना.
आले आले, मोनिका पण आली, आई पण आली. इकडे
ए बाई, हे बघा, आपण आम्ही लिफ्ट मध्ये येते गजे. आई, मोनिका दीदी, मी, दीदी आणि मी तेवढे.
लिफ्ट लिफ्ट. मोनिका दीदी, मी, दीदी आणि काय मला कळलंच.
तर आम्ही मार्केटमध्ये जाण्यासाठी निघालेलो आहोत आणि आमच्या बिल्डिंगच्या समोरच इथे छान असं दुर्गा परमेश्वरीचं मंदिर आहे आणि आज आरती होती, त्याच्यामुळे छान मंदिर सजवलेलं आहे, देवीला सजवलेलं आहे आणि आता निघतो आम्ही बाहेर जायला.
A few hours later.
काय होतंय इकडे?
गरम गरम.
काय झाली हाऊस? झालं? घरी बोललेली? अरे हळू हळू, घरी बोललेली ना मी तुला.
नाही.
बघा बाहेर आलोय आणि त्रिषा काय ग, गरम होत होतं मगाशी खूप. इकडे बघ जरा. झालं शॉपिंग?
हा
कंटाळा आला लगेच.
हो. मी काय घेतले बघा.
हम्म.
हे माझं आहे ना, इथं बटन दाबलं ते बदल दाखव दीदी. हे बघ, खालचं दाबलं. अगं जोराने नाही दाबायचं, खालचं दाबलं.
तर आम्ही आता घरी चाललोय पुन्हा.
ए बाबा, प्लीज माझं तुझं फक्त असं चालतं कळलं का? माझं फक्त एकदम असं जोराने नव्हतं दाबायचं दीदी, ते एक एक नंबर येतात.
फिरून आल्या, सगळं खाऊन वगैरे झालं, आता झोपा.
उद्या गावाला निघा,
<laughs>
उद्या गावाला निघा.
बाय करा आता, बाय.
बाय Mumbai.
उद्या परत येणार आहे आम्ही.
आता कशाला परत येणार तुम्ही?
नाही अजून उद्या.